नमस्कार सर्वांना, M M P news twenty फोरमध्ये सहर्ष स्वागत आहे. दिवाळीनंतर थंडीने आता चाहूल द्यायला सुरुवात केली आहे. गेल्या दोन दिवसामध्ये तापमान काही अंश घसरले आहे. त्यामुळे सकाळी आणि सायंकाळी थंडी पडत असून शनिवारी सकाळी नांदेडात एकोणीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती, अशी चर्चा देखील झाली आहे. गेल्या आठवड्याभरापासून जिल्ह्यात तापमानामध्ये चढउतार पाहायला मिळत आहे. दरवर्षी दीपावलीच्या अगोदर थंडी पडायला सुरुवात होते, मात्र यावर्षी दिवाळी संपल्यानंतर देखील थंडीची चाहूल मांडवीकरांना बसत नव्हती. मात्र मागील दोन दिवसापासून वातावरणात बदल झाल्याने थंडीची चाहूल लागण्यास सुरुवात झाली. दिवाळी संपली आणि त्यानंतर पहाटे गारठा आणि दुपारी ऊन अनुभवायला मिळत आहे. मात्र मागील दोन दिवसापासून थंडीची चाहूल लागत असल्याने नागरिक देखील घराबाहेर पडत नाही. मांडवी पळशी परिसरात देखील शेकोटी पेटत असल्याचे पाहावयास मिळत आहे. अशी या परिसरामध्ये आपण अ, तरुण पिढी आता मात्र शेकोटीजवळ बसताना आपल्याला दिसत आहेत, कारण थंडीचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढल्याने आता लोकांनी सुद्धा बाहेर येणं बंद केलं आहे. धन्यवाद.